जळगाव जामोद मतदारसंघातील रस्त्यांचा विकास पाण्यात. मडाखेड येथे भर पावसात रस्त्यावर डांबर आथरण्याचे काम सुरू. जळगाव जामोद मतदारसंघातील चांगेफळ ते भेंडवडपर्यंतचा रस्ता गेल्या पंचवार्षिकपासून संथ गतीने सुरू असून जळगाव, संग्रामपूर, खामगाव तालुक्याला जोडणारा महत्त्वाचा असलेला रस्ता गेल्या पाच वर्षांपासून कासवाच्या गतीपेक्षाही संथ गतीने दररोज दर मुक्काम सुरू आहे. हा रस्ता रेंगाळत असल्यामुळे कित्येक शेतकऱ्यांचे खामगाव मार्केटला धान्य नेत असताना खराब रस्त्यामुळे हाल होत आहेत. त्याचबरोबर या रस्त्याच्या धुळीमुळे रस्ता लगतच्या शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणात होत आहे. ज्या ठिकाणी गाव वस्ती आहे अशा ठिकाणी धुळीमुळे लोकांच्या घरामध्ये धूळ आणि आता या पावसाळ्याच्या दिवसात चिखलामुळे जनसामान्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. हे काम सुरू करण्यासाठी जनतेला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागला. ज्या ज्या ठिकाणी छोट्या छोट्या पुलाचे काम सुरू आहे त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारच्या माहितीचे फलक, या रात्रीच्या वेळेस चमकणारे रेडियमच्या पट्ट्या किंवा कुठेतरी प्रवाशांना समजेल अशा प्रकारचा अडथळा निर्माण केलेला नसून हे संथ गतीच्या रस्त्यामुळे कित्येक निष्पाप लोकांना आपले प्राणही गमवावे लागले. आणि हे केवळ फक्त आणि फक्त ठेकेदार व त्या कामासाठी नेमलेले सरकारी इन्चार्ज किंवा संबंधित अधिकारी यांचे दुर्लक्ष असून रस्त्याच्या कामाच्या क्वालिटीमध्येही फार मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी होताना दिसत आहे. आज तर या रस्त्यांच्या कामाने तर कहरच केला. मडाखेड बुद्रुक येथे रात्री आठच्या सुमारास भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अविनाश उमरकर त्या रस्त्यावरून जात असताना त्यांना हे काम एकीकडे वरुण राजा बरसत असताना व रस्त्यावर पाण्याचे डबके साचलेले असतानाही भर पावसामध्ये रात्रीच्या वेळेस रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम सुरू असताना दिसले. या कामाच्या सुपरवायझरला विचारले असता उडवाउडवीची उत्तरं देत होते. त्याला साईट इन्चार्ज व जे जेई कोण आहे हेही सांगायला तयार नाही. कार्यकारी अभियंता व उपविभागीय अभियंता यांना फोन केला असता काम सुरूच नाही, कल्पना नाही असे सांगून मोकळे झाले. एकतरी मंडळी या कामाबद्दल अजाण आहेत किंवा जबाबदारी स्वीकारत नाहीत. त्यामध्ये साईट ज्युनियर इंजिनियर यांचे भ्रष्टाचारी हात मिळालेले दिसत आहेत. आताच एवढी घाई कशासाठी हा प्रश्न निर्माण होत आहे. एकीकडे कामाचा आव व दुसरीकडे विकासाचा भकास या मतदारसंघातील कामात हात मिळवणी करून होताना दिसत आहे. कुठेतरी होता होता हा रस्ता भ्रष्टाचारामुळे खराब क्वालिटीचे काम होताना दिसून येते. यामुळे जनतेच्या तोंडाला पाणी पुसले जात आहे.